आहे, अशा प्रकारची माहिती समोर येते. गेल्या अनेक वर्षांपासून पंचाहत्तर वर्षानंतर जवळपास हा जो रस्ता आहे तो आता या ग्रामस्थांसाठी होणार आहे. खऱ्या अर्थानं समाधानाची गोष्ट आहे. मात्र ज्यांच्यासाठी हा रस्ता होणार आहे, ज्यांचा संघर्ष या रस्त्यासाठी इतकी वर्ष होत होता, ते ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर या सगळ्या ग्रामस्थांच्या ज्या तक्रारी आहेत, समस्या ज्या आहेत, ते इथले सामाजिक कार्यकर्ते संजय वानखेडे यांनी ऐकल्या, यांनी आपल्याला पाचारण केलं. आपण या ठिकाणी येऊन हे बातमीपत्र केलं. या सगळ्या ग्रामस्थांच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्यामुळे हा रस्ता आता होतोय आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या आता काय प्रतिक्रिया आहेत आपण त्या जाणून घेणार आहोत. अ, किती वर्ष राहताय तुम्ही आणि हा जो रस्त्याचा त्रास होता इतकी वर्ष होता, आता कसं वाटतं?
माझा जन्म तिथे झाला, अजून काय बा इथं काय रस्ता काय काय नव्हता, आता होते बरा होते आता. ते पण संजय वानखडे याच्या याच्या माध्यमातून चांगलं होते आता. ते पण आता कधी कधी चालते मा- आता म- हे वाट बघतो आम्ही.
बरोबर.
लाईट पाणी नाही, ते काय नाही.
हा
झाला तर चांगलाच आहे.
हा हा
बरीच ब- राजकारणी लोक बरेच येऊन गेले, पण काय असं निघून निघून जातात ते.
तुमची किती पिढ्या इथल्या?
इथं आमची दोन पिढ्या गेल्या इथं.
दोन पिढ्या इथं अशाच परिस्थितीत.
हो, अशाच परिस्थितीत गेल्या.
आजी, या ठिकाणी तुम्ही काय सांगाल, किती वर्ष झाली आणि कसा तेव्हा तुमचं सगळं?
आमच्या पाठीशी माझे भाऊ उभा आहे, त्यांनाच विचारा. हा, आज काय वर्ष आम्ही इथे दिवस काढले.
हम्म.
आमचे आई वडील सुद्धा इथे शंभर शंभर वर्ष होऊन आमच्या आई वडील.